हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. आता स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. मी आले आहे हिमाचलला. मी गेले होते अगोदर पठाणकोटला, मग तिथून आम्ही आलो हिमाचलला. तर हिमाचलला फर्स्ट टाईम आम्ही चाललो आहोत बाहेर फिरायला. तर मला घेऊन जात आहेत, सरकार घेऊन जात आहेत मला बैजनाथला. बैजनाथ हे शंकर भगवानांचं एक मंदिर आहे, इथे जवळच आहे बैजनाथ म्हणून. खूप छान आहे. ऑलमोस्ट त्र्यंबकेश्वरच्या मंदिरासारखंच आहे थोडं थोडं, सेम नाही आहे पण आहे तसंच आहे.
<laughs> हवा लागली. हवा.
खूप छान वाटलं ते बघून. तर आम्ही चाललो आहोत आता तिकडे. हे आहे रूट, खूप छान सुंदर दिसायला, वातावरण खूप सुंदर आहे इकडे फिरायला. बाहेर जायचं म्हटलं की एकदम मन प्रसन्न होतं, कारण वेदर खूप छान आहे, नेचर आणि डोंगर वगैरे इकडले रस्ते तर विषयच नाही. तर आम्ही फायनली पोहोचलो होतो बैजनाथ मंदिरामध्ये. फौजी दाखवत होते मल्हारला माकडं, कारण इथं खूप माकडं होते. त्यांचे छोटे छोटे क्यूट असे पिल्लं त्यांच्या पोटाला लटकलेले वगैरे खूप. मी आर्यासाठी सगळे व्हिडिओज काढून ठेवले माकडाचे स्पेशली. आर्याला कॉलही केला होता, पण आर्या बाहेर म्हणजे आर्याजवळ फोन नव्हता कोणाचा.
जास्त पोटाला लटकलेले.
पण खूप छान आहे वेदर आणि माकडं तर खूप सारे होते तिथे.
खायचंच मागत असते ते, नाही का?
खूप छान वाटलं. गेलो, प्रसाद वगैरे घेतला आम्ही. मग नंतर मंदिराच्या आतमध्ये गेलो.
तिकडे पण किती सारे लटकलेले तो. आरूला पाठवायला, आरूला, आर्याला पाठवायला मैं चिमणीला, तिला लय आवडत येत. थांबा, काळाराम मंदिराची थोडी थोडी अशीच आहे. नंदी मोठे.
दर्शन झाल्यानंतर आम्ही तिथे फोटो काढले थोडे आणि तिथे एक माकड उभे होतं, तर त्या माकडाचे म्हणजे मंदिराच्या तिथेच होतं. तर मी त्याचे व्हिडिओ फोटो काढायला जवळ गेले. मला तर भीती वाटत होती थोडी थोडी, पण मग म्हटलं चला ठीक आहे, हिंमत करून गेले पुढे. त्याच्यानंतर बराच वेळ त्याने व्हिडिओ काढून दिला. नंतर अचानक माझ्या अंगावरती आला, मला भीती वाटली अचानक, म्हणजे नाही का माकड असल्यावरती विषय आहे का. बघत होता बघत होता अगोदर, नंतर अचानक आला.
वाटतंय तरी. बघ मला. वा.
दर्शन झाल्यानंतर आम्ही थोडा वेळ तिथे बसलो होतो. मल्हारचा आणि त्याच्या पप्पांचा डान्स वगैरे चालू होता. मल्हारनंतर मोकळा उभा राहिलेला. नंतर आम्ही थोडासा नाश्ता केला आणि त्यानंतर आम्ही आमच्या परतीच्या वाटेला लागलो. ॲक्च्युली येताना जसं वेदर होतं त्यापेक्षा जाताना तर खूपच सुंदर होतं. ढगं वगैरे आली होती आणि ऊनही नव्हतं, त्याच्यामुळं खूपच जास्त छान दिसत होते. चहाचे मळे आणि त्या बाकीच्या गोष्टी एकदम सुंदर दिसत होतं. इकडचं वातावरण खरंच खूप छान आहे. आणि तुम्ही जर हिमाचलला फिरायला येत असाल तर नक्कीच बैजनाथ देवाचं मंदिर आहे शंकर भगवानांचं, नक्कीच तिथे व्हिजिट करा. तसंही या आसपास खूप छान छान स्पॉट आहेत बघण्यासाठी, पण बैजनाथ मंदिरही खूप पुरातन आहे आणि छानही आहे, नक्की जा. त्यानंतर आम्ही पोहोचलो होतो रूमवरती. सरकार गेले होते ड्युटीला आणि आम्ही होतो घरी. तर मल्हारची होती सुरू, खूप नवीनच शिकतो काही पण. आणि एकदा नाद भरला लहान मुलांना की तोच नाद सुरू होतो. मल्हारचंही तेच होतं, त्याला भरला होता नाद तोंडानेच बोलून. त्यानंतर त्याला आली होती झोप, पण आम्हाला काही झोपायचं नव्हतं. तो इथून इकडे लोळत होता, तिकडे लोळत होता.
मल्हार, ए मल्हार,
मी झोपायला मांडीवर घेतला तर झोपत नव्हता, झोक्यातही राहत नव्हता.
काय म्हणजे बाई,
खूप म्हणजे त्याला झोप आली आहे पण झोपायचं नाही.
काय झालं?
कितीतरी वेळ त्याला समजतही नव्हतं काय झालं आहे. फायनली आला माझ्या मांडीवर, स्वतःहून पालथा पडला आणि तसाच झोपी गेला थोडा वेळ चुळबुळ चुळबुळ करून.
झोप आली तुला? अगं बाई, अगं बाई, अगं. काय म्हणजे बाई, झोप आली?
दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही जेव्हा बाहेर आलो तेव्हा एक माकड होतं तीन पायावालं, ते आमच्या एकदम जवळून होतं. मग मल्हारलाही खूप छान वाटतं जेव्हा माकड, गाय, कुत्रा, मांजर काही दिसतं तेव्हा तो खूप एक्सायटेड होऊन जातो. ॲक्च्युली त्याला खूप आवडतात प्राणी, त्याच्या बहिणीसारखेच प्राणी आणि पक्षी.
हा. हा, कशी गेली खुर्ची पडली तर पडशील ना.
आणि मला आर्याचा रात्रीचा व्हिडिओ टाकला होता माझ्या भावाने की ती अडकली ती खुर्चीमध्ये. तिचे रोज अपडेट येतच राहतात आर्याचे, काय चालले काय नाही, काय करते, नवीन कारनामे.
आता आता काय करायचं?
तर त्याच्यातला नवीन एक कारनामा म्हणजे तो की चेअरमध्ये अडकल्या होत्या मॅडम.
कोण?
हमारे इधर बहुत होता है ये।
त्यानंतर आम्ही गेलो होतो खाली सहज जस्ट चक्कर मारायला म्हणून, तर तिथे इतकं छान वेदर दिसत होतं, ढग आलेले होते सगळीकडे, खूप सुंदर वेदर झालं होतं. मग मी काढला होता व्हिडिओ आणि आम्ही तिथेच तसं एक आहेत वॉचमॅन, त्यांच्याकडे गेलेलो. त्यांचा मुलगा आणि मल्हार खेळत.